महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज सर्वांचा ऑपरेशन सिंदूरच्या संवेदनशील वातावरणामध्ये धुळे जिल्हा जिल्हा सामान्य रक्तदान करून आपला परिचारिका दिन साजरा केला भारतीय सैन्यांचे मनोबल वाढवावे यासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते तसेच पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या व्यक्तींना तसेच ऑपरेशन सिंदूर मधील शहीद झालेल्या जवानांना यावेळी श्रद्धांजली देखील वाहण्यात आली परिचारिका ह्या कोरोना काळात देखील कोरोना योद्धा म्हणून कार्यरत होत्या आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये देखील भारतीय सैन्यांचे मनोबल वाढवण्यासाठी आरोग्य योद्धा म्हणून आघाडीवर आहेत रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने परिचारिका यांनी रक्तदान केलं आहे बारा मे परिचारिका दिनानिमित्त माझ्या सर्व भारतीय बंधू भगिनींना बारा मेच्या परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा ऑपरेशन सिंधू या पार्श्वभूमीवर आज आम्ही बारा मे निमित्त रक्तदान शिबिर जिल्हा रुग्णालय येथे आयोजित केलेले असून भारतीय सैनिकांचे मनोबल वाढावे यासाठी हे रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे आमचा दर दरवर्षी भार सांस्कृतिक कार्यक्रम असतो परंतु यावर्षी आम्ही आपल्या देशासाठी कुठल्याही प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम केलेला नाही तसेच कोविड काळामध्ये आमच्या सर्व परिचारिका भगिनींनी कोरोना योगा म्हणून सिहत बोल वाढवावे यासाठी काही ना काही उपक्रम त्यांनी निरावावे अशी ही माझी नम्र विनंती आहे धन्यवाद रोजचा ताजा घडामोडिन साठी आवाज टीव्ही ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा